मग फक्त राजकीय लाभासाठी योजना इथं निर्माण केल्या जातं आणि त्याच्यामुळं या देशाचं वाटोळं होतंय. आजही राज्याची स्थिती जर पाहिली तर बुलढाण्याच्या चौतीस वर्षाच्या युवकानं पाणी भेटलं नाही शेतीला म्हणून आत्महत्या केली आहे.
ज्या पद्धतीने आज अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनमध्ये जे विषय होत आहेत आपण त्या सभागृहाला संबोधित केलेले आहेत, काय एकंदरीत परिस्थिती वाटते, विषय भरकटत आहेत का?
म्हणजे ब- भरकटण्याची व्यवस्थित व्यवस्था आहे. एकतर मीडिया आणि राज्यकर्ते ही त्याला तेवढेच दोषी आहे. मला एक सांगा, कबर नको आहे नाही आहे हे ठीक आहे, मान्य आहे, पण त्या कबरच्या याच्यामध्ये आमचा शेतकरी किती मरतंय. जेवढं औरंगजेबानं कापले नाही तेवढे जास्त तर धोरणानं कापले ना. साडेतीन लाख शेतकरी मेला. आता दर वर्षाला जर आपण एकंदरीत युवकांची आणि शेतकऱ्याची आत्महत्या जर पाहिल्या तर ते किमान वर्षाकाठी आम्ही पन्नास ते साठ हजारावर जातो. एवढ्या आत्महत्या समोर जातात. ज्यांना जीवन असह्य होते, मग तुमच्या धोरणामुळे लोक मरत असेल तर तुम्ही काय औरंगजेबापेक्षा काही कमी आहे का? त्यांनी तलवारीच्या टोकावर मारलं, तुम्ही अं, लेखणीच्या आधारावर त्या बजेटमधून कापत असाल. म्हणून महात्मा फुलेनं म्हटलं होतं का कलम कसाई आहे. ही लोक कलमीनं मारतात लोकांना. एक सार एक चांगला निर्णय नाही. आता तुम्ही कांद्याचे अधिक पुन्हा प्रॉब्लेम होणार आहे. तुमच्या अ, सोयाबीनचे हाल झालेच, धानाचे हाल झालेच. शेतकऱ्याला काय चांगलं दिलं एखादं सांगावं. एक गोष्ट सांगा की युवकांसाठी चांगला कार्यक्रम या देशानं दिला, या राज्यानं दिला, एखादा चांगला कार्यक्रम मजुरानं, मजुरांसाठी, दिव्यांगांसाठी. अहो तुम्ही एक सांगा, एका घरी चार चार दिव्यांग असणाऱ्या लोकांचं कसं जगत असेल, पाहिलं का सरकारनं कधी? तुमचे कॅमेरे तिकडे पण गेले पाहिजे, आमची विनंती आहे. का तुम्ही औरंगजेबाची कबर दाखवा, काही हरकत नाही, पण तुमचा त्या टीव्ही मधला किती भाग हा सामान्य माणसासाठी, कष्ट करणाऱ्यांसाठी द्यावं याची आचारसंहिता कॅमेऱ्याने ठ न्यूज चॅनलने पण ठरवली पाहिजे, मीडियाने ठरवली पाहिजे ना. आज आम्ही सांगतोयच का राज्यकर्ते तर आम्हाला घेऊनच जातं, जिथं न्यायचं आहे तिथं घेऊन जात आहे, पण मीडियाने सुद्धा मला वाटते या सगळ्या गोष्टीचं भान ठेवणं फार गरजेचं आहे. इथं मानधन नाही या चार महिन्यापासून दिव्यांगांना, कसा जगत असेल ज्याला दोन पाय नाही आहे, ज्याला दोन डोळे नाही आहे, जो या मानधनाशिवाय जगू शकत नाही, त्याचं जगणं पाहिलं का कधी आपण? हे मजूर जे शेतमजुरावर एम आर एच एस मध्ये मजुरी काम करतं, पाच महिन्यापासून पैसे नाही आले, केंद्रानं पैसेच दिले नाही. आणि या बजेटमध्ये एम आर एच एस वर निधीच तरतूद, निधीची तरतूदच नाही आहे. तर काम कष्ट करून बारा घंटे काम करणाऱ्यांना तुम्ही पैसे देत नाही. तुम्ही लाडक्या बहिणीला देता ठीक आहे, तिची तरतूद करताय ठीक आहे, पण तो कष्ट करतोय त्याला मजुरी देत नाही. सरकारी कामावर जो येतं रोज चो- बारा घंटे काम करतो त्याला पाच महिन्यापासून पगार नाही, अं, मानधन नाही हो. कधी कॅमेरे गेले का तिकडे? कधी सरकारनं विचार केला का? या सगळ्या गोष्टी संसदेमध्ये किंवा लोकस आम्ही पाहतो विधानसभेमध्ये कोणी आवाज उठवलेला दिसतं का सांगा? ही अशी भ- भयानक स्थिती आहे.
आणि म्हणून आम्ही अन्नत्याग करतोय.
राज्यातील शेतकरी आणि दिव्यांगांच्या प्रलंबित प्रश्नावर प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी आंदोलन सुरू केलंय. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड इथं राजमाता जिजाऊंच्या समाधीला अभिवादन करून बच्चू कडू यांनी तीन दिवसांचं हे अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. दिव्यांगांच्या मानधनात वाढ करावी आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. दिन तीन दिवस हे प्रतिकात्मक आंदोलन चालणार असून त्यानंतर पुढील दिशा ठरवली जाईल असं बच्चू कडू यांनी सांगितलंय.
सगळीकडे महागाई वाढत आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत वाढली, पण दिव्यांगांचं मानधन वाढत नाही. त्यांना दर महिन्याला भेटणारं मानधन चार चार महिने भेटत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली, परंतु ती सुद्धा बजेटमध्ये दिसत नाही. एकंदरीत ह्या सगळ्या मागण्या घेत आज सोयाबीनचे भाव असेल, धानाचे असेल, एकंदरीत सगळ्या शेती मालाचे भाव पूर्णतः खाली आलेले आहे.
करण्यात आलेली आहे. शेतकरी दिव्यांगांच्या प्रश्नासाठी आंदोलन करतायत. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी हे आंदोलन सुरू आहे. बच्चू कडूंची प्रकृती खालावली असल्याची माहिती मिळते. डॉक्टरांकडून त्यांची तपासणी करण्यात आलेली आहे.
स्वराज्याच्या राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी अर्थात पाचाड येथे कालपासून बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. जवळपास तीस तास उलटल्यानंतर ही आंदोलन सुरू आहे. आपल्या सोबत स्वतः बच्चू कडू आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तीस तास उलटल्यानंतर देखील सरकार दखल घेत नाही आंदोलनाची, काय भावना आहे?
आता कलेक्टरने एक फोन केलेला आहे की पाच वाजता येणार आहे. तर मुळात अशी गोष्ट आहे का, एकतर यांचं संघटन नाही होत, संघटन झालं तर यांना येणं जाणं खूप कठीण होतं. आम्ही काही असा विषय नाही घेतला कुठल्या जाती धर्माचा विषय, ही वस्तुस्थिती आहे. त्या दिव्यांगाचं जगणं कसं कठीण आहे, ही सांगायची वेळ सरकारला येणं हे सरकारचं अपयश. किंवा याच्या मागण्या पूर्ण केल्या म्हणजे तुम्हाला राजकीय मजबूती येईल असं पण नाहीये, पण आशीर्वाद नक्की भेटेल. त्या आशीर्वादासाठी तरी सरकारनं त्याकडे पाहिलं पाहिजे, या माफक अपेक्षा आहे. आणि तुम्ही शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफी करू शकतो, ते पण आपण त्या बाबतीत पण आपण बोलत नाही. आता कलेक्टर आणि तहसीलदाराचा स्वतः तहसीलदार आले होते, कलेक्टरचा स्वतः फोन आला, पाच वाजता येतो म्हणून सांगितलं, तर पाच वाजता ते आल्यावर काय होतं?
त्यांची आज सकाळपर्यंत मेंटेन होते, पण शुगर आता शुगर शुगर लेवल पण लो डाऊन झालेली आहे. तर मला असं वाटत आहे की तात्काळ त्यांना तातडीची आपल्याला रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट करायची गरज आहे.
भेटायची वेळ आहे का?
तरी बघू आपण, त्यांना आम्ही वारंवार कन्व्हिन्स करत आहोत त्या गोष्टीसाठी. जर त्यांनी कन्व्हिन्स करण्याचा शेवटी आम्ही प्रयत्न करू, जर झाले तर आम्ही त्यांची तात्काळमध्ये I V वगैरे लावून घेण्याचा त्यांना प्रयत्न सांगण्याचा आग्रह
त्या उपोषण स्थळी जर पाहिलं असाल तर हे प्रशासकीय अधिकारी आले आहेत. त्याशिवाय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इथं जे आंदोलन करत आहेत, मोठे नारे देत आहेत. कालच्या पेक्षा आजची संख्या वाढली आहे. पूर्ण जो हॉल आहे, हा सभागृह हा पूर्ण भरला आहे. तुम्ही या ठिकाणचा हा टिटंबा पाहून राहिले आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत ना दिव्यांग या ठिकाणी जे आहे ते नारे देऊन राहिले, मोठ्या प्रमाणात उभे झाले आहेत. तुम्ही या ठिकाणचं हे दृश्य या ठिकाणचं पाहून राहिले. काहीतरी टिटंबा झाल्याची गोष्ट सध्या या ठिकाणी येऊन राहिली आहे. आपण नेमकं काय त्या ठिकाणी घडतंय ते पाहू.
आलेलो आहोत आणि ते रायगडाच्या पायथ्याशी आलो आहे. तेव्हा असं असताना फक्त आम्हाला आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्याकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे. आणि मी असं म्हणणार नाही का का आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा किंवा इकडे या, ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गौण आहे. पण महत्वाचं आहे तर तारीख निश्चित होणे आणि किमान त्या.